आम्ही या डॉक्टर राजेश पाटील साहेब यांना भेटण्यासाठी आलो होतो. आमच्या प्रभागातले सगळे लोक आले होते, सगळे वरिष्ठ लोक आले होते. प्रभाग क्रमांक 26 मधून चांगला उमेदवार द्यावा या हेतूने सर्वांची इच्छा होती. एक क्वालिफाईड माणूस ज्यांनी काम केले. तर मी गेले 35 वर्ष पक्षामध्ये काम करतो, संघापासून जनसंघापासून काम करत आहे. त्याच्यामुळे बऱ्याच लोकांची इच्छा होती की आपण डॉक्टर साहेबांना भेटायचं आणि त्या अनुषंगाने डॉक्टर साहेबांकडे आम्ही सगळे लोक आलो होतो. त्या ठिकाणचं उमेदवार बाबतीमध्ये बऱ्याच समस्या आहेत. गेल्या 10 वर्षामध्ये कोणतेही काम त्या विभागात झालं नाही. साधा सार्वजनिक संडास देखील तिकडे उभारता आलं नाही गेल्या 10 वर्षामध्ये त्या प्रभागामध्ये. अशा अनेक त्रुटी त्याच्यामध्ये आहेत. तर त्या अनुषंगाने प्रभागातल्या आमच्या लोकांचं म्हणणं होतं की आपण डॉक्टर साहेबांना भेटून आपल्या भावना त्यांच्यासमोर त्यांच्याकडे आपण बोलून सांगू आणि त्या हिशोबाने आम्ही इथे आलो होतो. डॉक्टर साहेबांनी आमचं निवेदन घेतलं आणि ते निवेदन ते पुढे पुढे फॉरवर्ड करतील सांगितलं डॉक्टर साहेबांनी. मी स्वतः संघातून आलोय आणि संघाची पार्श्वभूमी असलेला मी रस्ता 1988 पासून मी पार्टीचं काम करतो. वॉर्ड अध्यक्षापासून मी पार्टीचं उपाध्यक्षपर्यंत असा माझा प्रवास आहे. आणि गेले 35 वर्षांहून अधिक वर्ष मी प्रामाणिक निष्ठेने काम करतो, म्हणून आम्हाला ती उमेदवारी मिळायला पाहिजे यासाठी आम्ही इकडे आलो.